आपल्या आयुष्याची शेवटची 26 वर्ष औरंगजेबानं मराठ्यांचं हे राज्य संपवण्यासाठी खर्ची घातली. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, महाराणी ताराबाई, त्याचबरोबर रामचंद्रपंत अमात्य, शंकराजी नारायण, संताजी घोरपडे, धनाजी जाधव अशा असंख्य ज्ञात आणि अज्ञात मावळ्यांनी औरंगजेबाचं हे स्वप्न कधीच साकार होऊ दिलं नाही. उलट त्याच्याच सैन्यावर, छावणीवर हल्ले करून मोगलांचेच लचके तोडले आणि संपूर्ण हिंदुस्थानचा बादशाह म्हणून घेणाऱ्या या आलमगीराचा शेवट अतिशय हास्यास्पद असा होऊ लागला. 20 जानेवारी 1706 रोजी अखेर औरंगजेबाने अहमदनगरमध्ये माघार घेतली. आता आपलं मरण जवळ येऊन ठेपलंय हे त्याच्या लक्षात आलं. तो आता वारंवार आजारी पडू लागला, पण तरीही जिद्दीनं दरबारात हजेरी लावू लागला. त्याच्या आयुष्यात त्याच्याकडून झालेली सगळ्यात मोठी चूक त्याला सुधारायची होती, त्यासाठी तो मराठ्यांशी झगडत होता. पण अखेर हा खेळ मराठ्यांना न संपवताच संपला. 20 फेब्रुवारी 1707 रोजी औरंगजेबा.